देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
निज भक्ताची आवडी सांभाळी त्या घडी घडी, राखोन या भुक तहान करी त्याचा बहुमान. वस्त्रभूषणे पुरवी चिंता त्याची वाहे जीवी, राखून या भूक तहान करी त्याचा बहुमान. निरामने त्याचे जिने नेदी पडो कवन्या गुणे, राखून या भूक तहान करी त्याचा बहुमान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झाला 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 झाला.
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हा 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 हा. प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केले स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. मनोजवं मारुतुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरबिंदु समाकार्य परब्रह्म स्वरूपिणी वासरास्वीटनिलये सरस्वती स्तुभ्यं नमामि. श्री गुरुचरण सरोज रजं निज मनुमुकुर सुधारी भरनौ रघुबर बिमल सजु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. हा टा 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 हा.
माझी वाणी तुझे वर्णी गुणना, माझी वाणी तुझे वर्णी गुणना.
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, माझी वाणी तुझे वर्णी
माझी वाणी तुझे वर्णी गुणना, माझी वाणी तुझे वर्णी गुणना.
माझी वाणी तुझे वर्णी गुण. निज भक्ताची आवडी सांभाळी त्या घडी घडी, राखून या भुकतान करी त्याचा बहुमान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्ती वेळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट महाराष्ट्र भूषण देहू निवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाचा सर्वोच्च मानबिंदू पाचवा वेद निर्माते, जगाचा संसार सुखाचा व्हावा यासाठी आपल्या स्वतःच्या संसाराची पूर्ण आहुती देणारे जगमान्य संत, देवमान्य संत, संतमान्य संत जगद्गुरु तुकोबाराय यांचे कृपापात्र शिष्य असणारे जग सद्गुरुनिष्ठ निळोबाराय यांच्या अखिल विश्वाला चंद्रभागा मातेप्रमाणे पावन करणारे अभंग संहितेतील चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
प्रस्तुत घेतलेल्या अभंगामध्ये जग सद्गुरुनिष्ठ निळोबाराय हे देवाची आवड प्रतिपादन करतायत. देवाची आवड काय आहे महाराज? निज भक्ताची आवड. देवाला काय आवडतं? तर देवाला आपले भक्तच आवडतात. मग भक्त आवडल्याच्या नंतर देव काय करतो? तर सांभाळी त्या घडी घडी आपल्या भक्ताला तो क्षणाक्षणाला सांभाळत असतो. राखून या भुकतहान करी त्याचा बहुमान. आपल्या भक्ताची भुकतान हरवतो आणि त्याचा बहुमान करतो महाराज, बहुमान करतो. मग एवढंच करतो का अजून काय करतो तो भगवान परमात्मा? वस्त्रभूषणे पुरवी चिंता त्याची वाहे जीवी. तो भगवान परमात्मा काय करतो तर आपल्या भक्ताला वस्त्र पुरवतो आणि जी भक्ताला चिंता आहे ना ती चिंता दूर करून टाकतो. मग निळोबाराय म्हणतात जर त्या भगवान परमात्म्याने एखाद्या भक्ताची इतकी काळजी घेतली तर त्या भक्ताला काय उणे का हो? तर नाही. निरामने त्याचे उणे नेदी पडो कवन्या गुणे. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ झाला, थोडासा परिहार द्यायचा तो असा. fakt marathi देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी हा चालू असलेला कीर्तनाचा महोत्सव. कीर्तन हे काय असतं आणि कीर्तन हे कुठपर्यंत पोहोचलं पाहिजे हे फक्त मराठीने आपल्याला शिकून दिलं. मग कीर्तन हे कुठपर्यंत पोहोचलं तर गावकऱ्यांच्या मनामनामध्ये, तनातनामध्ये, घराघरामध्ये कीर्तन पोहोचवलं ते फक्त फक्त मराठीने. एखादा तरुण वर्ग असावा, तरुण दारू पित असावा, व्यसन करत असावा, व्यसन करणारा तरुण सुद्धा महाराज कीर्तन ऐकून त्याचं व्यसन सुटावं याचं श्रेय फक्त आणि फक्त आपल्या fakt marathi वाहिनीला. या fakt marathi वाहिनीच्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. तसेच माझ्याबरोबर आलेले आमचे गायनाचार्य गायन विशारद देवीदास महाराज असतील, आमचे विशाल महाराज असतील, अंगद महाराज असतील, सर्व टाळकऱ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. तुमच्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग निळोबारायचा आणि निळोबाराय काय सांगतात तर देवाची आवड प्रतिपादन करतायत. देवाची आवड प्रतिपादन करतायत. देवाला काय आवडतं तर देवाला भक्त आवडतात, देवाला भक्त आवडतात. या पृथ्वी तलावर, या मृत्यू लोकांमध्ये पाहिलं आपण तर प्रत्येक घटक हा आवडीनिवडीने बांधला गेलेला आहे. बघा, प्रत्येक घटक घ्या, प्रत्येक घटकाला आवड निवड आहे. आवडीनिवडीच्या बंधनामध्ये प्रमुखपणे चार प्रकार पडतात. प्रकार पहिला, एकाला एक आवडत नाही. प्रकार दुसरा, एकाला अनेक आवडत नाही. प्रकार तिसरा, अनेकाला एक आवडत नाही. प्रकार चौथा, अनेकाला अनेक आवडत नाही. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठल
हो हो महाराज, पहिले दोन वर्ग एकामेकाच्या विरोधीत आणि दुसरे दोन वर्ग एकामेकाच्या विरोधीत. कसं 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 सांगतो ऐका, तुम्हाला ऐका. एकाला एक आवडत नाही, एकाला एक आवडतं का? आपल्या घरामध्येच पहा ना, आपल्या मुलाला गोड आवडत असेल तर मुलीला आंबट आवडतं, मुलीला आंबट आवडत असेल तर बायकोला तुरट आवडतं, तुरट बायकोला आवडत असेल तर आपल्याला काहीच आवडत नाही. म्हणजे आपल्या घरात सुद्धा एक आवड आहे का? तर नाही महाराज, घरात सुद्धा एक आवड नाही. आपण जर जेवायला बसलो, जेवायला बसल्याच्या नंतर आपल्याला भात येतो, आपण भात घेतो, वरण येतं, वरण येतो, आपण वरण घेतो, भाजी येते भाजी घेतो, पुरी आली तर पुरी सुद्धा घेतो. म्हणजे आपल्याला एकाला एक आवडत नाही, म्हणजे एकाला अनेक आवडतं. हा वर्ग दुसरा, एकाला अनेक आवडत नाही. वर्ग असा पण आहे, विरोधी वर्ग तुम्हाला आधी सांगितलं, एकाला अनेक आवडत नाही. कसं महाराज? आळंदीमध्ये मधुकरी मागत असताना आम्ही सुद्धा मधुकरी मागतो, मधुकरी ही मागितलीच पाहिजे का? तर मधुकरी ही संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांनी मधुकरी मागितली, त्यामुळे आम्ही सुद्धा मधुकरी मागतो. पण मधुकरी मागत असताना आमच्यापेक्षा जो आधीचा वर्ग होता, आमच्यापेक्षा जो आधीचे महाराज मंडळी होते त्यांचं थोडं वेगळं होतं महाराज. मधुकरी मागून आणली ना बाबा, आणल्याच्या नंतर ती मधुकरी डायरेक्ट आपल्या मठामध्ये नाही न्यायची, मग ती मधुकरी आधी इंद्रायणीमध्ये न्यायची, इंद्रायणीमध्ये ती मधुकरी बुडायची आणि बुडल्याच्या नंतर तो लगदा आहे ना, तो एकत्र झालेला काल आहे तो सगळ्यांनी बसून खायचा. यालाच म्हणायचं एकाला अनेक आवडत नाही तर एक आवडतं महाराज. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल।
हो.